नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आहे आपल्या 2025च्या वर्षातला पहिला गुरुवार आणि आजची माझी छान अशी मस्त पूजा झाली आहे. सगळ्या गोष्टी माझ्या छान छान झाल्या आणि आज काय काय तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे का आजचा वर्षातला आपला पहिलाच गुरुवार आहे. तर म्हणजे काय करू काय करू असं माझं सुरू आहे. पण काल रात्री वर्षाचा पहिला गुरुवार म्हणून काय काय थोडे थोडे प्लॅन्स केले आणि तसं मी काल रात्री वेण्या बनवल्या होत्या, तुम्हाला मी दाखवलं, म्हणजे आता दाखवेन पुढे जसं मी वेण्या बनवल्या होत्या. जशी मी ती कोंड्याच्या फुलाची वेणी बनवली होती ती स्वामींच्या पाठी लावली, तुम्हाला मी स्वामींचं दर्शन देईलच. आणि सगळी छान अशी मस्त आजची पूजा झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, घर बीर सगळं नीट टापटीप आवरून माझं झालंय. आणि मग आता मी शूट करतोय आणि आता वाजले 1:30 वाजून गेलाय. तर आज संध्याकाळी काहीतरी मला असं चटपटा असं काहीतरी करायचंय, तर त्याच्यासाठी माझे काय काय प्रयत्न सुरू आहेत की संध्याकाळी मी काय करू. पण आता तुम्हाला पहिली आता मी छान अशी मस्त माझी पूजा दाखवतो आजची गुरुवारची झाली आहे ती. आणि घर माझं सगळं डिटेल आवरून झालंय आणि कॉलेजला पण अजून माझी सुट्टी, अजून काय माझं कॉलेज चालू नाही झालंय. पण बघू 2 दिवसांपर्यंत चालू होईल, 5 तारखेपर्यंत माझं चालू होईल. त्याच्यात काय आता बघू हळूहळू कसं होईल तसं पुढे पुढे. पण असं छान आजची माझी पूजा झाली. आज खरंच खूप स्वामी खूप गोड दिसतात, अक्षरशः वाटतंय की स्वामी आज आपल्याकडे बघून हसतायत का आजचं नवीन वर्ष आहे. आणि तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलं होतं, पण म्हणजे तुम्हाला शुभेच्छा दिल्या होत्या, पण व्हिडिओद्वारे देणे आणि कम्युनिटी पोस्टद्वारे देणे हे त्याच्यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आता तुम्हाला सर्वांना स्वामीमय शुभेच्छा असं म्हणेल मी. तर आता चला तुम्हाला सर्वांना मी छान अशी माझी आजची वर्षातल्या पहिल्या गुरुवारची पूजा दाखवतो. तर मग चला.
तर मग आता बघा, ह्या अशा सुंदर आणि मस्त अशा छान चार वेण्या बनवल्या होत्या मी. ह्या सर्व ज्या चारीच्या चारी वेण्या आहेत ना, ह्या मी घरच्या घरी स्वतःच्या हाताने बनवल्या. आता ही गोंड्याच्या फुलांची वेणी बनवली होती, त्याच्यानंतर ही शेवंतीच्या फुलांची बनवली. त्याच्यानंतर शेवंतीच्या फुलांमध्ये मी दोन प्रकार बनवले होते. आणि त्याच्यानंतर हा असा मस्त छान असा पसारासुद्धा <laughs> झालेला आहे, तर तो सुद्धा मला आवरायचा आहे. तर आता छान असं मस्त वेण्या तयार झाल्या. स्वामींसाठी मस्त ती गोंड्याच्या फुलांची वेणी बनवली होती, म्हणजे त्यांच्या पाठी लावायला, आणि ती खूप छान दिसत होती. त्याच्यानंतर मम्मीला गुलाबाच्या पाकळ्यांची वेणी, त्याच्यानंतर एक अजून एक इष्टाची वेणी बनवून ठेवली. आणि त्याच्यानंतर जी शेवंतीची वेणी आहे ना, त्याला मी गुलाबं लावलेत, ती मी माझ्या मंगल कलशासाठी बनवली आहे. त्याच्यानंतर अशी छान मस्त भारी भारी एकदम सुंदर दिसतात या वेण्या. आणि तुम्ही पण अशा नक्की घरी बनवा. मी तुमच्या सर्वांसोबत एकदा नक्की शेअर करेन की ह्या वेण्या मी कशा बनवतो. आणि जर तुम्हाला याची माहिती हवी असेल तर मला कमेंट नक्की करायचा, व्हिडिओ मी तुमच्या सर्वांसोबत नक्की शेअर करेन. त्याच्यानंतर ही गुलाबाच्या पाकळ्यांची सुद्धा मी वेणी अशी छान अशी मस्त बनवली होती देवांसाठी.
अगदी अशा पद्धतीने स्वामींची अशी छान मस्त पूजा झालेली आहे. तुम्हाला सर्वांना स्वामींनी असं छान मस्त दर्शन दिलं. बघा, ही काल रात्री ही मी वेणी बनवली होती स्वामींसाठी. म्हणजे स्वामींच्या बॅकग्राऊंडसाठी मला असं काहीतरी हवं होतं, तर म्हणून ती एक मी वेणी बनवली. त्याच्यानंतर ही एक मी घरी काल वेणी बनवली होती आईसाठी, म्हणजे माझ्या मंगल कलशासाठी, तर ही एक वेणी इथे बनवली. त्याच्यानंतर आजचं माझं सारामृताचं वाचन, नित्यसेवा ती सुद्धा झालेली आहे. आणि आता छान असा मस्त देवाकडे अखंड दिवा ठेवलेला आहे. गुरुवारचा माझा नेहमी अखंड दिवा असतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जे कोण स्वामी भक्त आहेत ना त्यांना सर्वांनाच माहिती आहे गुरुवारचा आपला अखंड दिवा असतो. त्याच्यानंतर ह्या आपल्या विष्णू चिन्हांची सेवा झालेली आहे. त्यानंतर आजचा दिवसच सगळा खूप छान पॉझिटिव्हिटीने भरलेला आहे असं मला वाटतंय. खूप छान वाटतंय, सकाळपासून पॉझिटिव्ह वाटतंय, छान छान मस्त वाटतंय. पण आता छान अशी मस्त पूजा झाली, सगळं वाचन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. नवीन वर्षातला पहिला गुरुवार आहे. छान मस्त जास्तीचा वेळेस वाचन केलंय, म्हणजे स्वामींचं मंत्र वगैरे काय काय असं सगळं घेतलंय. तर आता चला, जसं पुढे पुढे काय काय होत जाईल तसं तसं तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो. तर मग चला.
त्याच्यानंतर मग आता थोडं थोडंसं काय काय काम करत राहायचं असतं. तर आज जराशी मला क्रेविंग आली होती काहीतरी असं मस्त चटपटा असं काहीतरी खाऊ. त्याच्यानंतर पुढे त्याची थोडक्यात माहिती तुम्हाला मी दिलेलीच आहे. मग काय करू काय करू म्हणून म्हटलं की असं छान मस्त डोसे बनवूयात. तर काय केलं मी असं म्हणजे एक रेसिपी शेअर नाही करत आहे, कारण जे मेन मग डोसा काढण्याचं जे शूट होतं ते मी राहिलं होतं माझ्याकडनं, मी घेतलं नाही. तर मग म्हणून म्हटलं की आज नॉर्मल तुमच्या सर्वांसोबत प्रीमिक्स तरी म्हणजे शेअर होऊन जाईल. तर म्हटलं मग तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो. तर मी ते तांदूळ घेतले होते, त्याच्यानंतर मग उडदाची डाळ घेतली होती, मग त्याच्यानंतर त्यात मी मूग घेतले होते. तुम्ही मटकीसुद्धा घालू शकता, पण शक्यतो मटकी अवॉइड करा, मटकी घालू नका. आपले मूग असतात ना हिरवे मूग, ते तुम्ही त्यामध्ये नक्की घाला. तर मी ते घातले आणि त्याच्यानंतर मग काय काय जे त्याच्यावरती घाण असते, म्हणजे काय काय काळं विळं असतं, तर ते असं काढून टाकतो आणि स्वच्छ एकदम मस्त घासून घेतो. स्वतःच्या भुकेसाठी ना काही ना काहीतरी असं करावं लागतं. म्हणजे मम्मी तसं बरंचसं जेवण काही ना काहीतरी बनवून जातच असते कामावर, पण कधीतरी मला संध्याकाळी असं काहीतरी अशी तलप येते काहीतरी <laughs> खायची, तर म्हणून संध्याकाळसाठी खास करून हे मी बनवतो आहे. आणि हा जरा ब्लॉग थोडासा उशिराच येतो आहे, कारण बरेच दिवस झाले तुमच्यासोबत ब्लॉग शेअर केले नाहीत, कारण कॉलेजचं पण काय काय थोडं थोडंफार असतं, तर ते सुद्धा बघावं लागतं आणि त्या गोष्टी असतातच. त्याच्यानंतर घरातलं थोडंफार कर्तव्य म्हणून सगळ्या गोष्टी थोड्या थोड्याफार आवरणं, या सगळ्या माझ्या घरात नेहमीच सुरू असतात.
तर त्याला आता छान असं भिजत घातलं आणि आता 1:45 झालेले आहेत. आता त्याला मी 5 किंवा 4:30 पर्यंत ते ऑलमोस्ट होऊन जाईल. जर त्यामध्ये तुम्ही गरम पाणी घातलात ना, जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलं, त्यामध्ये जर तुम्ही गरम पाणी ॲड केलं तर त्याला 3:30 वाजेपर्यंत तरी राहू द्या. आणि जर तुम्ही त्यात नॉर्मल थंड पाणी घालत असाल आपलं रूम टेम्परेचरचं, तर मात्र मग त्याला थोडं जास्त वेळ राहू द्या. तर आता मग याला मी 4:30 किंवा 4:45 पर्यंत ठेवून देईन. मग बघू जसं होईल तसं पुढे पुढे संध्याकाळी नाश्त्यासाठी एकदम छान असा डोसा, इडली काहीतरी करू. पण आता संध्याकाळी मला करायची आहे स्वामींची आरती. तर सध्या बऱ्याच जणांचं मी कम्युनिटी पोस्टमध्ये सांगितलं होतं की लाईव्ह आरती होणार आपली, तर काही काही इंटरनेट इश्यूजमुळे आपले लाईव्ह आरती होत नाही आहे, बरेच दिवस झाले. तर इथे सुरू आहे आरती, पण लाईव्ह आरती होत नाही. त्याचं कारण म्हणजे काही इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे इंटरनेटचा, सो म्हणून त्याचा थोडासा इश्यू आहे, तर त्याच्यामुळे लाईव्ह होत नाही आहे. पण आज तुम्हाला जसं जमेल तसं आरतीचं थोडक्यामध्ये दर्शन देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि कारण काय काय कसं मी मोबाईलवर माझी आरती लावतो आणि मग तसं आरती बोलत बोलत मी आरती करत असतो, पण मग त्यामुळे आरती याच्यावरती लावली तर मला व्हिडिओ शूट त्यामुळे करता येत नाही. तर हा एक छोटासा इश्यू आहे, तर तुम्ही सुद्धा थोडं समजून घ्या. इंटरनेटचा आपला जो इश्यू आहे तो क्लिअर झाला की मग आपण आपल्या नित्यनियमाने आपल्या नेहमीचं कंटिन्युटी आहे दर गुरुवारची आरती संध्याकाळी 6:30ची, तर तशी मग आपण घेत जाऊ. तर आता मी संध्याकाळी घेईन आरती. तर आता सगळं त्याला भिजत ठेवलंय, आता त्याला राहू दे तसंच. आता थोड्या वेळानंतर तुमच्या सर्वांसोबत मी भेटतो. तर मग चला.
आणि मग त्याच्यानंतर माझं सगळं नाश्ता वगैरे होण्याच्या आधी ते माझे झाल्या सेवा. तर आता हे संध्याकाळी शूट घेतलं होतं, म्हणजे संध्याकाळची वेळ आहे. त्यानंतर छान असं मस्त वाचन करतो. सहसा शक्यतो माझा जे वाचनाचा जो भाग असतो ना तो नेहमी मी सकाळचा ठेवतो. संध्याकाळी वाचनाचा असं मी काहीच भाग ठेवत नाही. माझं जे काही नित्यनियमाचं सारामृत पठण असतं, माळजप असते, हे जे सगळ्या गोष्टी आहेत ना त्या आम्ही सकाळच्याच उरकून घेतो. जेव्हा सकाळी देवांना अंघोळ घालून फुलं घालतो तेव्हाच ह्या अशा सगळ्या ज्या माझ्या सेवा असतात ना त्या सगळ्या करून घेतो. तर त्याच्यानंतर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की ते म्हणजे असा मस्त टेस्टी असा गाजराचा हलवा. आता सध्या गाजराचा सीझन आहे, कॅरेटचा सीझन आहे, तर मग काहीतरी बनवूयात त्याच्यापासून म्हटलं आज तुमच्या सर्वांसोबत गाजराचा हलवा शेअर करू. तर त्याच्यासाठी आता मी एक अशी मस्त बुडा म्हणजे एकदम खोलगट अशी सुंदर कढई घेतली आहे. शक्यतो अशी खोलगट कढई बघायची आणि मग त्याच्यानंतर याच्यात तूप घातलं आहे, थोडंसं तूप जास्तीचं घालायचं. आणि त्याच्यानंतर हे जे गाजर आहेत ना ते मी किसले नाही आहेत. किसण्यामध्ये खरंच सांगतो खूप वेळ जातो आणि खास करून मला कंटाळा येतो. म्हणजे गाजर हलवा खाताना तर एवढा टेस्टी लागतो, पण त्याला बनवायला खूप एफर्ट्स लागतात, खूप स्पेशन्स <laughs> लागतात, त्याच्या ह्याच्यावरतीच आपल्याला तो बनवावा लागतो. पण त्याच्यासाठी मी काय केलं, मी एकदम बारीक असं चिरून घेतलं आहे. चिरून म्हणजे माझ्याकडे तो एक असं मशीन आहे, त्याच्यामध्ये फक्त मोठे मोठे तुकडे करून टाकले आणि त्याचे ते बटन केलं की मग आरामात एकदम मस्त छान बारीक होऊन येतो. त्यातमध्ये गाजरच काय अजून बाकीच्या सगळ्याच गोष्टी काही घाला, एकदम मस्त बारीक चिरून येतं. त्यामुळे मी बारीकच चिरून घेतलं कारण मला किसायचा खूप कंटाळा आला होता. त्याच्यानंतर बघा आता तुपात आहे ना त्याला असं थोडा वेळ म्हणजे एक 5 किंवा 2 मिनटं, 5 ते 1-2 मिनटं त्याला छान असं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं, मंद आच करायची आणि त्याच्यावरती त्यालाच असं नीटनेटकं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला माहिती आहे गाजराला आहे ना पाणीसुद्धा नंतर नंतर सुटतं, तर ह्यामध्ये दुधाचं जे प्रमाण आहे ते पाहिजे तर तुम्ही कमी करून ठेवू शकता, म्हणजे कमी करू शकता. पण इथे मी 1 किलो गाजर घेतले होते, त्यामध्ये मी पूर्ण अर्धा लिटर जे माझं दूध आहे ते मी त्यामध्ये घातलं, म्हणजे अर्धा लिटर यामध्ये मी दूध घातलं होतं उरलं 1 किलोच्या याला. तर असं 1 किलोचं पूर्ण ते प्रमाण होतं. त्याच्यानंतर असं छान मस्त त्यात दूध घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्याला जेव्हा आपण तुपात परतून वाफू यायला देतो ना, वाफ व्हायला देतो ना, तेव्हा 5-1 मिनटं त्याला वाफ काढायची, छान परतून घ्यायचं. म्हणजे जो जो कलर असतो ना तो थोडासा चेंज झाला की मग आपण मग त्याच्यामध्ये दूध घालायचं, असं करायचं. पण 5 मिनिटाच्या पुढे जास्तही आपल्याला त्याला चालवायचं नाही आहे.
आपला हा जो हलवा आहे ना तो आता छान असं मस्त उखळ घेतोय. तर हा उखळ होतो तोपर्यंत ह्याला ना संपूर्ण आटून द्यायचं. म्हणजे हे जे पाणी आहे ना, म्हणजे आपण हे जे दूध घातलंय, पाण्याचा वापर नाही ह्याच्यात मी केला अजिबात, दुधाचाच वापर केलाय. तर ह्याच्यात आहे ना पूर्ण आटू घालायचं, त्याच्यामध्ये आपला जो हलवा आहे ना तो एक नंबर शिजतो. प्लस आपण तूप पण घेतलं तर या स्टेपला सुद्धा तुम्ही अजून 1 टेबलस्पून तूप ॲड करू शकता जर तुम्हाला घी आवडत असेल तर.
तर काही कारणांमुळे तुम्हाला शूटिंगच्या ह्याच्यात थोडंसं असं वेगळं दिसत असेल, पण माझा प्रयत्न सुरू आहे तुम्हाला नीटनेटकं दाखवायचा. तसं छान उकळ आली आहे, त्याला पूर्ण आटेपर्यंत आपण छान असं मस्त आपण वेट करायचा पहिला, म्हणजे आपला सबर का फल मीठा होता है, तसा आपला हलवा पण एक नंबर होणार.
नंतर बघा आता ह्याच्यात माझं 80% एकदम मस्त ते दूध आटून गेलं होतं. तर ह्या एवढंसं थोडंसं उरलं ना त्यातलं दूध की मग यामध्ये मावा घालायचा. आता हा जो मावा आहे ना तो एक नंबर यामध्ये लागतो. आणि त्याच्यानंतर ह्या स्टेपलाच मग तुम्ही आपली जी मिल्क पावडर असते ती मिल्क पावडर घालू शकता. मी मिल्क पावडर आणली होती, ती माझ्या डोळ्यासमोरसुद्धा होती, पण तिला मी टाकायला विसरलो. पण जरी मिल्क पावडर टाकली नाही ना तरी त्याची चव आहे ना एक नंबर लागते. खूप छान झाला होता हलवा, तुम्ही नक्की ट्राय करा, स्वामींसाठी सुद्धा, आपल्या घरच्यांसाठी सुद्धा. मग त्याच्यानंतर मावा घातला, परत 2-1 मिनटं मस्त परतून घेतलं. त्याच्यानंतर चवीनुसार आपली साखर घालायची. चवीचं प्रमाण तुम्हाला इथे मी सांगत नाही आहे, म्हणजे आपलं साखरेचं प्रमाण, कारण ते प्रत्येकावरती असतं, कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला जास्त लाईट आवडतं, त्याच्यानुसार. त्याच्यानंतर छान असा मस्त माझा हलवा रेडी आहे. सगळं पाणी आटून गेलं आहे 100% आणि खूप असा सुंदर आणि मस्त असा माझा हलवा तयार झालेला आहे. खूप छान झाला होता हलवा, नक्की ट्राय करा. तर मग अगदी असा माझा 2025मधला पहिला गुरुवार एकदम छान मस्त हॅपीमध्ये गेला. खरंच खूप छान वाटलं. जेवढ्या सेवा करतात त्या गोष्टीचा आनंद तर मला खूप आहे. आणि जसं स्वामींनी, मी स्वामींना नेहमी सांगतो आणि आतासुद्धा सांगितलं की स्वामी जशी ह्या मागच्या वर्षामध्ये तुम्ही माझ्याकडनं जशी सेवा करून घेतली तशी यासुद्धा नवीन वर्षामध्ये छान अशी मस्त सेवा करून घ्या, ही तुमच्या चरणी प्रार्थना. जर तुम्हाला सोना व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.